मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे.
आज मेहतर कॉलनी या ठिकाणी अक्षता वाटपचा जो कार्यक्रम आपण विश्व हिंदू परिषदतर्फे आणि आपल्या हिंदुत्ववादी संघटनेतर्फे पार पडलेला आहे, त्याबद्दल आपण थोडी माहिती द्यावी.
नमस्कार, जय श्रीराम. मी आज सावदा शहरामध्ये उपस्थित आहे आणि सावदा शहरातील जी सेवावस्ती आहे त्या सेवावस्तीमध्ये खास करून आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. आज अयोध्येवरून जो कळस आला आहे, अक्षता निमंत्रणाच्या आल्या आहेत, तर त्या निमंत्रणाच्या अक्षता घेऊन आज सेवावस्तीमध्ये सर्वांना निमंत्रण देण्यासाठी सर्व या कार्यकर्त्यांच्या सोबत मी उपस्थित आहे. आणि मला आनंद आहे की मी श्री रामांचे जे आदर्श आहेत, श्री रामांचं जे चरित्र समरसतेचं आहे, त्या समरसतेनुसार भगवंताच्या चरित्रानुसार ज्यांच्या दृष्टीमध्ये समरसता, स्वभावात समरसता आहे, तर त्या नुसार आज सेवावस्तीमध्ये श्री रामांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्तेचं निमंत्रण देण्यासाठी, अक्षता देण्यासाठी आज मी सेवावस्तीत उपस्थित आहे. आणि रामांनी आपल्या सर्वांना दिलेले हे आदर्श आहेत की आपण अशा सेवावस्तीमध्ये जाऊन सर्व प्रकारचे भेद मिटवून, आपण श्रीमंत गरीब जात समाज हे भेद मिटवून आपण एकत्रित यावं आणि राष्ट्राला मजबूत करावं, हा हेतू आहे. आणि मला प्रसन्नता आहे की आज मी सेवावस्तीत उपस्थित आहे आणि सेवावस्तीमधील जो उत्साह श्रीराम मंदिर प्रतिष्ठेनिमित्त मी अनुभवतो आहे तो अलौकिक आहे. मी सर्वांना निमंत्रण देतो श्री अयोध्या दर्शनासाठी, त्यासाठी आज मी या ठिकाणी उपस्थित आहे.
महाराज, राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांनी जे रामाबद्दल अपशब्द वापरले याबद्दल तुमचं काय म्हणणं?
जो विषय आपण सांगितला, श्री मर्यादा पुरुषोत्तम श्री रामांच्या बद्दल जे वक्तव्य झालं, बेताल वक्तव्य, तर हे आपल्या महाराष्ट्र भूमीसाठी मला दुःख या गोष्टीचं आहे, मला वेदना या गोष्टीच्या आहे की हा बोलणारा व्यक्ती महाराष्ट्रातील आहे, ज्या महाराष्ट्राला संतांची भूमी आणि एक विशेष ओळख महाराष्ट्रातील आहे. माझं मत यावर एकच आहे की मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्रांच्याबद्दल बोलताना कुणीही असो, त्याने पहिल्यांदा आपली लायकी तपासावी, त्याने पहिल्यांदा आपलं चारित्र्य तपासावं, पहिल्यांदा आपण कसे आहोत, आपण किती त्या पात्रतेचे, योग्यतेचे आहोत हे आधी तपासावं आणि नंतर श्रीरामांच्याबद्दल बोलण्यासाठी प्रयत्न करावा. हे जे वाक्य आहे हे खूप दुःखद आहे, वेदनादायी आहे आणि संतांना या वाक्यामुळे, संतांना यांच्या मतामुळे खूप वेदना आहेत, खूप दुःख आहे. समाजाने याचा विचार करावा आणि असे जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला थांबवण्याचा प्रयत्न यापुढे समाजाने करावा अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. माझं एकच मत आहे, मी त्या व्यक्तीचं नाव घेऊन कारण मी या मुखातनं श्रीरामांचं नामस्मरण सतत करत असतो, या मुखातनं त्या व्यक्तीचं नाव घेऊन मी माझ्या मुखाला अपवित्र करू इच्छित नाही. फक्त एकच माझं म्हणणं आहे समाजाला की आप संतों की सुनो, गधों की मत सुनो.
भगवान का नामस्मरण करना, अपने घर पे एक भगवा ध्वज लगाओ और शाम को 22 तारीख को एक दिया लेके सब परिवार श्री राम मंदिर पे दर्शन के लिए जाना। हाँ? भगवान प्रभु श्री राम जी का नामस्मरण करना और शाम को एक दिया लेके श्री राम मंदिर पे सब परिवार दर्शन के लिए जाना और अपने घर को एक भगवा ध्वज लगाओ और उस दिन 22 तारीख को सब मिठाई गिठाई पकाना। श्री राम जय श्री राम, जय जय श्री राम।
का बरं देणार नाही?
बेटा, ये जो अक्षता है ना, ये अक्षता लेके 22 तारीख को अपने रामदेव बाबा जी के मंदिर पे बैठना, सब घर के औरतों ने, आदमियों ने, है ना, भगवान प्रभु श्री रामचंद्र जी का नामस्मरण करना, अपने घर पे एक भगवा ध्वज लगाओ और उस दिन शाम को 22 तारीख को शाम को एक दिया लेके सब परिवार भगवान प्रभु श्री रामचंद्र जी के मंदिर पे जाना और दर्शन करना और उस दिन अपने घर में मीठा पकाना। हाँ, अभी से और चालू कर दो।
माझ्या घरात.
बाबा जी के मंदिर पे बैठना, सब बाया ने, आदमियों ने उस दिन 11 से 1 बजे तक प्रभु श्री रामचंद्र जी का नाम स्मरण करना, अपने घर पे एक भगवा ध्वज लगाओ, एक दिया लेके राम मंदिर पे सब बहू बेटियां दर्शन को आना।
देखे दादा.
ही अक्षता.
रामदेव बाबा जी के मंदिर पे जाना, सब घर के लड़के
अरे कॅमेरा तर बघ.
भगवान प्रभु श्री रामचंद्र जी का 11 बजे से 1 बजे तक भगवान का 11 से 1 बजे तक नाम।
और अपने घर पे एक भगवा ध्वज लगाओ और उस दिन 22 तारीख को श्री राम मंदिर पे भगवान का नाम स्मरण करना, अपने घर पे एक भगवा ध्वज लगाओ और उस दिन शाम को 22 तारीख को एक दिया लेके श्री राम मंदिर पे सबने जाके दर्शन कराना, अपने घर पे उस दिन मीठा पकवान बनाना। बेटा, 22 तारीख के दिन ये अक्षता लेके रामदेव बाबा जी के मंदिर पे सब औरतें आदमी बैठो, उस दिन 11 से 1 बजे तक भगवान का नाम स्मरण करो और अपने घर पे अभी से एक भगवा ध्वज लगाओ। और 22 तारीख को शाम को एक दिया लेके श्री राम मंदिर पे जरूर जाना, सब परिवार साथ लेके भगवान का दर्शन करना।
22 तारीख को।
हाँ, उस दिन एक घर पे भगवा ध्वज लगाओ और 22 तारीख को एक दिया लेके मंदिर पे जाना, दर्शन करना। जय श्री राम। अभी जय श्री राम। 22 तारीख को ये अक्षता लेके रामदेव बाबा जी के मंदिर पे जाके भगवान का नाम स्मरण। ये अक्षता लेके रामदेव बाबा जी के मंदिर पे जाना, भगवान मतलब 22 तारीख को बेटा ये अक्षता लेके अपने रामदेव बाबा जी के मंदिर पे बैठना, सबने भगवान का नाम स्मरण करना 11 से 1 बजे तक। और उस दिन 22 तारीख को शाम को एक दिया लेके सब परिवार रामदेव जी, हाँ, बाबा जी के मंदिर पे जाना, दिया जलाना और घर में मीठा पकाओ, एक भगवा ध्वज लगाओ।
चलो टीम आ जाओ, बाल गोपाल
22 तारीख को 11 बजे से 1 बजे तक भगवान प्रभु श्री रामचंद्र का नाम स्मरण करना और अपने घर पे एक भगवा ध्वज लगाओ, शाम को मीठा गीठा पकवान करके खाना। हाँ? जय श्री राम।
जय श्री राम.
मतलब 22 तारीख के दिन ये अक्षता लेके रामदेव बाबा जी, 22 तारीख के दिन ये अक्षता लेके रामदेव बाबा जी के मंदिर पे बैठना, भगवान प्रभु श्री रामचंद्र जी का 11 से 1 बजे तक नाम स्मरण करना और शाम को 22 तारीख को एक दिया लेके सब परिवार
जय श्री राम बोला.
एक भगवा ध्वज लगाओ और उस दिन शाम को मीठा पका के खाना.
बरं बरं
ध्वज लगाओ. हाँ, रोज घर पे लगना को होना, इधर भी लगने को होना.
बरं बरं.
22 तारीख के दिन ये अक्षता लेके अपने रामदेव बाबा जी के मंदिर पे बैठना, सब घर के औरत आदमियों ने और भगवान प्रभु
एक बार
जो नहीं नहीं, ऐकून घ्या कि कलर शुरू है तो हम जान सकते हैं इसका कारण क्या है?
ये 22 तारीख की वो है ना, बाबा की
क्या है? प्रतिष्ठा.
प्रतिष्ठा, इसके लिए अयोध्या जी के लिए हम कलर भी मार रहे हैं और हम मीठा भी बनाएंगे घर में और झंडा भी लगाएंगे.
अयोध्या जी में। अच्छा, और दिवाली
दिवाली मनाएंगे, सब दिए लगाएंगे यहाँ से आता.
<laughs> चलो बढ़िया, आपको बहुत बहुत.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.